हॅलो नमस्कार, मी श्रद्धा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. खूप दिवसांनी व्हिडिओ करते. आज आपण चाललोय माझ्या बहिणीकडे कोकणामध्ये आणि कोकणातली काही स्थळं आपण पाहणार आहोत. आणि आमचं स्मितू बघा किती मोठं झालं आता, आगाव पण झालाय. ती होय. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो आणि डोंबिवलीवरून निघालोय. चला तर मग बघूया. आपण खालापूर रोडवरून माणगावला जातोय आणि हा खालापूरच्या इथला बोगदा आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये मुलांसाठी हे बोगदे वगैरे खूप नवीन आहेत आणि ते खूप आश्चर्याने बघतायत. लाँग ट्रॅव्हल असल्यामुळे खूप लवकर निघालो आहे, त्यामुळे एवढं तर ट्रॅफिक नाही आहे ना. तर मुंबई पुणे हायवे हायवे नेहमीच ट्रॅफिकने भरलेला असतो आणि कुठे ना कुठे काही ना काही घडतच असतं. आपल्या पुढे शिवनेरी बस आहे आणि अर्ली मॉर्निंग असल्यामुळे खूप प्लीझंट असं वातावरण आहे, त्यामुळे तिच्या घरी आपण दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचू असं ठरलं आहे. हा रेस्ट एरिया आहे जिथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो आणि हायवे लगतच होता हा. मुंबईवरून माणगावकडे जाताना पहिला आपण स्टॉप घेतला आहे ते म्हणजे अष्टविनायकांपैकी एक असलेलं पालीचा बल्लाळेश्वर गणपती, आणि तिथे आपण दर्शन करणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत. चला, नंदी आहे आणि हे काय जात आहे का सुजन? काहीतरी आहे मोठं जाते असेल. आतमध्ये मूर्तीचा फोटो काढायला मनाई आहे. नाही, मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बोलते. आणि हा मंदिराचा परिसर आहे, समोरच तलाव आहे. घंटा किती मोठा आहे. हा मंदिराचा बाजूचा परिसर आहे.
जाता जाता आपण थांबले हापूस आंबा मावा बर्फी घ्यायला. आणि आम्ही माझ्या बहिणीच्या घरी आलोय माणगावला आणि तुम्हाला व्ह्यू दाखवते. हे बघा, असा व्ह्यू आहे आणि असा डोंगर दिसतो आमच्या घरातून. ही आमची ओवी, सेम सृजासारखी दिसते.
हाय.
ही आमची सृजा, ह्या माझ्या पोरी, ही मोठी छोटी. बघ कसला भारी व्ह्यू आहे बघ. आमचं जेवण वगैरे झालंय. ओल्या काजूची भाजी खाल्ली आम्ही बहिणीकडे. आता आपण रायगडवर चाललोय. रायगड.
ही नाही गाडी, ही नाही गाडी. You cab जरा.
इकडे बघा, ओवी, पिहू.
स्मितू इकडे येतो बाबांकडे. स्मितू.
इथे जिजामातांची समाधी आहे, जिजामातांचा वाडा. ही जिजामाताच्या समाधीची जागा आहे, समोर आहे ती ही वाली.
काय?
जिजामातांच्या समाधीचं दर्शन झालेलं आहे आणि तिथून पुढे आपण आलेलो आहोत. तर आपल्याकडे लहान मुलं आहेत आणि वेळही झालेला आहे, म्हणजे तीन वाजत आलेले आहेत दुपारच्या. त्यामुळे आपण रोपवेनी वर जायचं ठरवलं आहे. चढायला खूप वेळ लागेल आणि मग उतरताना अंधार होईल पूर्ण. रोप रोपवे ह्या गावातून जातो आणि इथून आपण तिकीट घेतलं आहे. तिकीट दर मी दाखवते तुम्हाला आणि मग आपण रायगडाचं दर्शन घेऊ.